कल्पना करा, Mumbai नावाच्या या प्रचंड शहरात गगनचुंबी इमारतींमध्ये, मरीन ड्राईव्हच्या लाईट्समध्ये, लोकल ट्रेनच्या गर्दीत एक देवी शांतपणे बसली आहे, पण जिच्यामुळे या शहराला Mumbai हे नाव मिळालं. हो, आपण ज्याला आज Mumbai म्हणतो त्या शहराचं नाव एका देवीच्या नावावरून ठेवलं गेलंय, मुंबादेवी. पण कोण होती ही मुंबादेवी? तिचं मूळ मंदिर इंग्रजांनी का पाडलं? आजही हजारो लोकांच्या श्रद्धेचं केंद्र का आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. Mumbai या नावाचा उगमच एका आदिम शक्तीवरून म्हणजे मुंबादेवीवरून झालाय. मुंबादेवी ही कोळी समाजाची ग्रामदेवता होती, मासेमारी करणाऱ्या समुद्रकाठाच्या लोकांची. ती देवी इतकी पूज्य मानली जायची की तिच्या नावावरच गावाचं आणि मग शहराचं नाव ठेवलं गेलं, मुंबा आणि आई म्हणजेच Mumbai. मुंबादेवीचं मूळ स्थान हे Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S T येथे आहे. सतराशे साठच्या दशकात इंग्रजांनी Mumbai रेल्वे स्थानक उभारण्याचं ठरवलं. फॉर्ट भागात जिथे मुंबादेवीचं जुने देऊळ होतं तिथंच त्यांनी व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजेच आजचं सी एस टी बांधायचं ठरवलं. पण मग तिथे एक अडथळा होता, मुंबादेवीचं मंदिर. त्यांच्या दृष्टीने ते देवळाचं तर काही महत्त्वच नव्हतं, पण कोळी समाजासाठी, मुंबईकरांसाठी देवी होती त्यांच्या घराची, त्यांच्या शहराची रक्षण करते अशी त्यांची श्रद्धा. पण मग इंग्रजांनी देवळाचं विस्थापन केलं आणि तिचं नवीन मंदिर बांधून दिलं, जिथे आज आहे भुलेश्वर म्हणजे काळबादेवी भागात. मुंबादेवीचं वर्णन फार अनोखं आहे. ती देवी चेहऱ्याविना दाखवलेली आहे. तिचा चेहरा नारंगी रंगाचा. काही विद्वान सांगतात ती मातृपृथ्वीचं प्रतीक आहे, जी निर्माण करते पण बोलत नाही, जी सहन करते पण विध्वंस करू शकते. तिला चांदीचे वस्त्र, नाकात नथ आणि सोन्याचा हार घातलेला असतो. तिचा वाहक म्हणजे वाहक आणि त्या वाहनावर ती बसलेली असते आणि तिच्या शेजारी मोरावर बसलेली अन्नपूर्णा, गणेश, इंद्र आणि हनुमानाच्या मूर्तींनी वेधलेलं असं तिचं मंदिर. ही केवळ देवी नाही, ती संपूर्ण कोळी समाजाची ओळख आहे. इतिहास सांगतो की पहिलं मंदिर बोरीबंदर भागात होतं, म्हणजे आजचं मुंबईचं मध्यवर्ती रेल्वे केंद्र. काही अभ्यासक सांगतात ते मंदिर सतराशे एकोणचाळीस ते सतराशे सत्तरच्या दरम्यान नष्ट झालं. मग भुलेश्वर येथे जिथं आजचं मंदिर आहे तिथे ते पुन्हा उभारण्यात आलं. एक गूढ गोष्ट आहे म्हणजे मूळ मंदिर नष्ट झालं तेव्हा अनेक कोळी कुटुंबियांनी समुद्रात देवीच्या मूर्ती प्रवाहित केल्या.
कारण त्यांना वाटलं की आता देवी नाराज झाली आहे. आजही काही जुने कोळी सांगतात की ज्या दिवशी देवी नाराज होते त्या दिवशी समुद्र बिथरतो, मासळी मिळत नाही आणि सतत वादळ येतं. आजही रोज हजारो भाविक, व्यापारी, स्थानिक लोक या मंदिराला भेट देतात. मुंबईत एखादा व्यवसाय सुरू करताना, दुकान उघडताना, घरात नवीन काम करताना तेव्हा मुंबादेवीचं दर्शन घेतलं जातं. शहराचं नावही तिच्यावरून पडलं आणि जणू ती आजही शहरावर आपली छाया धरून आहे. तिला प्रार्थना केली तर नक्कीच मदत करते असं मानलं जातं. ती भक्तांची परीक्षा घेते, पण जे निष्ठावान असतात त्यांच्यावर कृपा करते. तुम्ही कितीही उंच इमारती बांधा, कितीही मेट्रो चालवा किंवा करोडोची अर्थव्यवस्था उभारा, व मुंबईचा खरा आत्मा जर कुठे आहे तर तो या भुलेश्वराच्या गजबजलेल्या रस्त्यांमधल्या एका मंदिरात आहे. या शहराचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा याची सुरुवात एका देवीने केली होती. जिथे तिचं अस्तित्व आहे ती म्हणजे मुंबादेवी. Mumbai म्हणजे मुंबादेवीची कृपा आणि त्या कृपेची कहाणी ही मुंबईकरांची ओळख आहे. जर तुम्हाला वाटतं की मंदिर म्हणजे फक्त एक वास्तू असते, तर एकदा तरी मुंबादेवीच्या मंदिरात जा. शहराचा इतिहास, लोकांची श्रद्धा आणि एका देवीचं अजब शक्तिमंडळ हे सगळं इथे एकत्र दिसेल. मुंबादेवीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच ऐतिहासिक गोष्टींसाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.